नमस्कार. राज्यामध्ये सध्या जे आहे सोयाबीनचे मार्केट काय आहे ते आपण डिटेलमध्ये या ठिकाणी जाणून घेणार आहोत. सर्वांना विनंती करतो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. सध्या जर बघितलं शेतकरी मित्रांनो तर आज रविवार दिनांक वीस सात दोन हजार पंचवीस रोजी जे आहे बा बाजार समित्या जे आहे ते बंद असतात, त्यामुळे हे बाजारभाव आपण आठवड्यामध्ये बघणार आहोत. त्याचप्रमाणे स्थानिक व्यापाऱ्यांकडील बाजारभाव काय आहे ते बघणार आहोत. केंद्र सरकार सोयाबीन संदर्भातील कोणतेही ठोस पाऊल उचलताना दिसत नाही, त्यामुळे सोयाबीनच्या बाजारभावात मोठी सुधारणा होत नाही. सध्या जर बघितलं तर जे आहे सरकार पूर्ण निष्क्रिय काम सध्या या ठिकाणी करत आहेत. नगर जिल्ह्यामध्ये बघितलं तर या आठवड्यामध्ये कमीत कमी तीन हजार नऊशे तर जास्तीत जास्त चार हजार तीनशे रुपये बाजारभाव नगर जिल्ह्यामध्ये या ठिकाणी पाहायला मिळत आहे. यानंतर जर बघितलं तर जे बीड जिल्ह्यामध्ये कमीत कमी तीन हजार आठशे सरासरी चार हजार तर जास्तीत जास्त चार हजार तीनशे रुपये बाजारभाव बीड जिल्ह्यामध्ये या ठिकाणी गेलेले आहे. यानंतर नाशिक जिल्ह्यामध्ये जर बघितलं तर कमीत कमी जे आहे तीन हजार आठशे सरासरी चार हजार तर जास्तीत जास्त चार हजार तीनशे रुपये बाजारभाव या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहे. म्हणजे मोठी सुधारणा जे कोणत्याही बाजार समितीत आपल्याला पाहायला मिळत नाही. स्थानिक व्यापाऱ्यांकडे सुद्धा बाजारभाव याच रेंजमध्ये आहे. बाजारभाव वाढले पाहिजे, बाजारभाव वाढले तरच जे शेतकरी मित्रांना चांगले दिवस येईल.